शिक्षण आणि आरोग्य सेवेवरून सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवतांनी दिलेला घरचा आहेर आज दिवसभर चर्चेत राहिला. शिक्षण आरोग्य सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याचं वक्तव्य सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवतांनी केलंय आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.
शिक्षण आणि आरोग्य सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर. शिक्षण आणि आरोग्याचं व्यापारीकरण. सरसंघचालक मोहन भागवत यांचा घरचा आहेर. शिक्षण आणि आरोग्य सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेल्याचं म्हणत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी घरचा आहेर दिलाय. देशातलं महागडं शिक्षण आणि आरोग्य सुविधा आता सामान्य माणसांच्या आवाक्याबाहेर गेल्या आहेत. माणूस आपलं घर विकेल, मात्र तो आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देतो. त्याचप्रमाणे आरोग्यासाठीही माणूस आपली संपूर्ण बचत गुंतवायला तयार असतो. पूर्वी हे क्षेत्र सेवेचं साधन मानले जायचे, मात्र आता त्याचं पूर्णपणे व्यापारीकरण झाल्याचं सरसंघचालकांनी म्हटलंय.
सबसे अधिक आवश्यकता सबको प्रतीत होती है स्वास्थ्य के लिए, शिक्षा के लिए. लेकिन दुर्भाग्य ऐसा है कि ये दोनों बातें आज सामान्य व्यक्ति के पहुंच से बाहर और उसके आर्थिक सामर्थ्य के पहुंच के बाहर, यानी सहज सुलभ नहीं रही और सस्ती भी नहीं रही. पहले ये दोनों काम सेवा के नाते किए जाते थे, आज इसको भी कमर्शियल बना दिया गया है. मनुष्य की सोच ने ऐसा बनाया है.
इतकंच नाही तर भारताची शिक्षण व्यवस्था ट्रिलियन डॉलर्सचा व्यवसाय बनल्याचंही कुठेतरी ऐकल्याचं भागवतांनी म्हटलंय. आणि जिथे व्यवसाय बनतो तेव्हा तो आपोआप सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर जातो असंही ते म्हणाले.
भारत की शिक्षा ये ट्रिलियन डॉलर बिजनेस है. अब बिजनेस ये तो सामान्य व्यक्ति के पहुंच के बाहर की बात है, उसको पूंजी लगती है, जिनके पास है वही करेंगे.
सेवा क्षेत्राच्या बाजारीकरणावरून मोहन भागवतांनी व्यक्त केलेल्या चिंतेनंतर आता चर्चांना उधाण आलंय. राजकीय वर्तुळातून सुद्धा याबाबत प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत.
तर अनेक देशामध्ये आरोग्य आणि शिक्षण मोफत आहे. आज भारत याच्यात काय करतो मला माहीत नाही, ते उद्योगपतींना सवलती देण्यात गुंग आहे, परंतु आरोग्य आणि शिक्षणात कुठेही सवलती मिळत नाही.
ते सत्य आहे. परमपूज्य सरसंघचालकजी जे काही सांगतात ते समाजाची भावना आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदींनी आणि माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis लोकांच्या आरोग्यासाठी फार काही चांगली योजना आणली आहे, पण सर्व योजना खाली अंमलात आली असा नाही आहे. म्हणून त्याने सांगितलं आहे आम्ही पण प्रयत्न करू, आम्ही पण सर्वजण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहे. तर परमपूज्य सरसंघचालकजीने काही सांगितलं तर आमची अजून आमची रेस्पॉन्सिबिलिटी वाढतील, आम्ही त्यासाठी चांगला प्रयत्न करू.
एकीकडे देशभरात खासगी शाळांची मनमानी फी वाढ आणि रुग्णालयातील उपचारांच्या महागड्या खर्चाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतानाच आता खुद्द राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवतांनीच सत्ताधाऱ्यांचे कान टोचल्यामुळे आता यात काही बदल होत आहेत का, याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.